चलो 60. हे बघ, हे असं कालवं झालं ना वरती. हे बघा कसलं कारलं गोला व्हायचं भारी. ओ बाबा बाबा बाबा, pathar ka bheja.
जरा होऊ दे का झालं का खा बाकीशी गरम गरम.
तुम्ही टाकून जरा ना एकदम जबरदस्त कालवा बघा. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli. मी पुन्हा एकदा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आपल्यासोबत असणार ओम ओमकार. भरपूर दिवसानंतर प्लॅनिंग चालली होती आमची जायची, पण लय दिवस झालं जमला नाही. फायनली आज झाला. त्याची पण ड्युटी असते, माझी पण ड्युटी असते. आज कसा तरी ॲडजस्ट झाला आहे. आज वेगळी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. काय भेटणार आहे ते मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर सांगेन, पण त्याच्या अगोदर आपला जायचं आहे फलीवर. भरपूर चिखलांची भरपूर आतमध्ये आपली बोट तिकडे खाली असणार आहे, तिथपर्यंत फलीचा वापर करणार. दोघांच्या दोन गाड्या. तर चला बघू, जे काय तुम्हाला बघायला भेटणार ते भारीच असणार आहे, तुम्हाला नक्की आवडणार आहे. कारण सर्वांची आवडती गोष्ट आहे जी कोणाला भेटत नाही खायला, ज्याची मागणी जास्त आहे, तुम्हाला नक्की भेटेल आज बघायला. तर चला तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंट्रोल राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर बघताय आपली घेतली गाडी रेडी. यांची फली जाम भारी आहे, एकदम रुंद आहे, मस्त भारी जबरदस्त आहे यांची फली. म्हणजे माझी फली आहे ती फळीपेक्षा कतरी भारी फली आहे. चलो 60. आलो तिकडची कंप्लेंट वरी सुकलेली. आता पाके आमचं आहेच राहिलंच. तर तेवढा असा सगळा पला काढत काढत, तेवढा चिखोल काढत काढत आली. आता आलो ना मी इकडं खाली. आता भाई मशीन चालू करील. सुझुकी
2.5.
2.5 आहे आपली, 2.6 2.5. चला आपण जाऊ आता ब्रिजकडं. समोर दिसतंय न्हावा शिवडी ATAL SETU, Nhava Shivdi Sealink. समोर तिकडं आपल्याला अटल सेतूला जायचं आहे.
आम्ही आमच्या लोकेशनला पोचलो. इकडं लोकेशन इथं जवळच आहे. फक्त आता पाणी थोडासा आहे, पाणी चाललं आहे अजून, भरपूर पाणी जाईलच. पाणी जातपर्यंत मग थोडीशी वाट बघतो, नंतर उतरू. उतरू म्हणजे होडीतूनच काम झालं ना आपला,
उतरल.
होडींशीच. इथं ओमनी काढायला सुरुवात केली पाख्या, आणि पाख्यांसोबत ओमला शिपल्या पण भेटतात, मोठ्या मोठ्या शिवल्या. शिवल्यांची साईज बघली तर जबरदस्त आहे. बघा कुठं आलो ना मी सध्या, पाखे काढतो इथं खाली खालच्या साईडला जाम पाखे झाले. तिकडे बाजूलाच एक घोडे आहे, चहा पिवाचं काम चालू आहे त्यांचा घोडीचं. तर तिथं आतमध्ये दिसली मोठी शिवली आहे आतमध्ये, ती बघ कसली मोठी आहे बघा शिवलीची साईज, कडक एकदम. हे बघ, हे असं कालवं झालं न वरती चिकटलं नाही बघा. हे समोर बघताय आहे दोन हात, येऊ एक इकडं आहे. फुटला.
तरी का अजून गोला भरला नाही एकदम.
हा, अजून एकदम फुल नाही भरला गोला. त्याला फोडायला मेन म्हणजे फोडायला नाही भेटत ना, कारण पाणी आहे अजून आतमध्ये रास आहे. बघा यो बघा काय लपलाय, आर मुठ्या बघताय काय लपलाय बघा वरती कठीण
योगो वरती बसला.
आया वरती आहेत बघ.
तो हरू पैसा
<laughs> बाबा गोला आहे बघ तुझ्या ते टांगलाय.
गोला निघला ना वाटतं.
हे बघा या शिवल्या पुन्हा दोन मोठ्या मोठ्या शिवल्या आहेत आणि यो कालवा टांगलाय. हे बघा ही शिवलीची साईज बघता एकदम खतरनाक आहे. ये का इथं अजून तिला असं ताना असते बघ खाली, त्याच्यामुळे तो लफडा होतोय. लई मेहनत, लई मेहनत आहे काराला. आता ते शिवल्या आपण बघताव अशा फीड बसताना वेगळं साईज बघताय शिवल्यांची कसली आहे. हातावरशी समजत असेल तुम्हाला साईज शिवल्यांची, ते बघा जबरदस्त एकदम साईज आहे. एक तर ते आवरी फीड बसली का ती निघ नाही. कालवं पण बघतायत तर भरपूर आत ते बघ दिसतायत, ते कालवं आहेत सगळं. ते जागेवर फोडलं तर ठीक आहे का, अख्खं निघत नाही, फोडायला भेटत नाही. शिवली ती कौशी करते <laughs> चिकटली. आता ही एक कालवे काढायची एक वेगळी पद्धत आहे, म्हणजे असे कालवे भरपूर आहेत पण काढायला जरा त्रास जास्त आहे. पण शेवटी याच्यापेक्षा जास्त त्रास तर बुड्या मारूनच काढायला आहे ना. बुड्या मारून काढायचं काय खाऊ नाही, आमच्याशी जे आता निघतील ते आम्ही काढतो. यान हा त्रास पण ते फोरायला नाही भेटत.
त्याच्यावरती मुठ्या बघा, तो बघ कसा बसलाय. ये बघ, ये येवकार ये कुबड उचरत येत नाही. ये ये बघ, ये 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 भरलेलं वंडोर ये भरलेलं उचरत ये. हा ते भरलेलं असताना हा कडक असं आहे बघ, असं भेटलं पाहिजे. तो डोक्यावर काय
यो बाकी भारी आहे डोक्यावर.
चिकाटलं शिवली आहे. आया मस्त आहे. पुराचा पुर
दिसतच वाटतंय आता.
तो जब आहे ना त्याला. हे माझ्या जिभे होतील नाही पण घरातच पाण्यात उरला तो.
आता नाही उडत.
आणि उराचा हातात जास्त प्रिकॉशन घेतो. हे पटकन निघताना मारायला नाही भेटत ना. हे भाषे मार ना, हे भाषेत कर. हे कसं तरतच निघतात ना अलगद.
तसंच नाही का?
बघताय कसं आतमध्ये एक सावले आहेत, टेन्शन नाही.
वारा नसतं ना.
हा आता जरा वार आहे, थोडा हलतंय, मारायला नाही भेटत ना. निघला निघला एक फटका. अरे कडक. आहे आणि आहे दोन घातले.
तू बाहेर
नाही नाही ते आत आहे बघ. हा
त्या आतमध्ये
निघला. पहिले आहेत पाक एकदम मस्त, मोठी मोठी साईज आहे. फक्त हेच आहे की काढायला लई त्रास आहे. हा डोक्यावर बघ, हे बाजूला हे असं असले ना वरती कॉन्क्रीटला का ते पटकन निघतात. असा हे असं वरचत ना ते झटपट काढायला भेटतात.
माणूस पडला मी इकडे.
हे बघ आतमध्ये दोन शिवल्या आत मोठ्या, तेव्हा ती एक आहे न, पाख्या एक मोठा आहे. 11 आमच्या डोक्यावर आहेत बघा, हे बघा डोक्यावर बघा कसला मोठा ते बघा पाखे. यान आतमध्ये कसती आहेत लय आहेत.
उलटा होत आहे ना.
समोर तर तो आलाय बघ माग पालकाला बघ. <laughs> हे बघा कती झटक्यान कती आम्ही पोरण बघा हल्ली. आईला या शिवल्या दिसल्या पक्क्यात बोलत उपटत नाही उपटत नाही. हा साईज बघा शिवल्यांची, एका साई शिवली झाली का हे नारोल. <laughs> शिवल्या ते उपाट्टा उपटत नाही, हा उरल्या मोठ्यात. कालो बघ कसं जात, पण ते कारला नाही भेटत. टपक फुटला तो गोला निघला बघा.
गोवाला बाकी भरलेला होता.
हा
गोला भरलेला.
बघा फायनली गोला भेटला आपला एक दाखवाला. हे बघा कसा गोला एकदम तो भरलेला आहे. आता जसजसा उन्हाळा चालू होईल ना हे गोल एकदम भरले भेटते. आपण कालवा बोलतो न, काय एक हिंदीमध्ये त्याला pathar ka bheja. कालवो कसना दणके तो पण ज्याला खाली पूर्व अजून पुरवठ आवरे मेहनतीशी फोराचं ना ते पराचं खाली डोक्याला ताप आहे का नाही मोठा. हे बघ कसला, हे बघ कालवं कसलं आलं ते सगळं सगळं मोठं कालवं. अख्खी लाईनच आहे ना ती, हे बघ ही अख्खी लाईनच आहे.
लाईनच आहे.
हे बघताय गोला कसा भरला एकदम कडक. आई अजून काहीच नाही, अजून लय मोठं होती नाही, म्हणजे अख्खच्या अख्खं भरलं होती. जास्तीत जास्त दोन उदाना एकदा ऊन लागायला लागला काम 25 होईल. आणि मग फटकाने मारला भेटे ना साईडच्या वर.
उभा आहे ना तो.
ये वर्षी लवकर निघला असता तो. येऊ येऊ काय हा ये बघा त्यात, हे बघा कालवं कसं बघा ते सगळं मोठं मोठं, पण कारलाच चान्स नाही. कसना पाखे आहे तो फुटला हल्ली बघ कसना आहे तो गोला निघाला बघ अख्खाच्या अख्खा.
तुला बाकी
बाबा बाबा कडक भरलेला आहे ना.
यो बाकी भरलेला आहे.
हे बघ कसना आहे बघा.
लई दिवसानंतर आज मजा आहे वाटतं. हे बघा कसलं कारलन, शिपले आणि पाखे, शिपले आणि कालवा. हे बघ आहे कसनात लष्टेचे लष्टे, मोठं मोठं निघला तो. यो समोर समोर हा तरताच येतो. जास्त टाइम नाही भेटला आम्हाला, एखाद तास भेटला, पण कालवा म्हणजे जबरदस्त भेटली कालवा आणि मोठ्या शिपल्या त्या, भारी काम झाला. आईने पटापट पटापट फोर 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 केलं. सूर्य पण चाललाय अस्ताकडं आणि आम्ही पण निघतो ना आता घराकडं, कारण आम्हाला भाल सुकलेला आहे, परत आम्हाला वाजा घेऊन वरती फलीवर जायचं आहे. हे बघा कसलं पाखे, साईज पण मस्त मोठी मोठी भेटली, एकदम जबरदस्त भेटली साईज. गोलं पण आता गोला जवळजवळ तयार होत चाललाय. शिपल्या पण बघतोय कसुल्या मोठ्या. गोलं बघा असं आता भरली हो, म्हणजे एक दोन उदाहरण आता थोडीशी थंडी कमी झाली, गरमी लागायला लागली ना, तर गोला असा पूर्ण भरल, पूर्ण भरला असा पिवळा पडतं गोला, मग मजा येते खावायला, एकदम भारी वाटतं. आता पण ते काय शेवटी कालव्यांसारखी चव कोणालाच नाही, मी नेहमी बोलतो. आणि त्या शिपल्या आपल्या बघताय लईच मोठ्या मोठ्या, लय मोठ्या मोठ्या शिपल्या आहेत. ही शिपल्यांची का साईज झाली का बघा, हातावरशी तुम्हाला समजा असली का साईज झाली का शिपल्यांची, जबरदस्त एकदम. बघा आता ब्रिज राहिला लांब, आम्ही पण आता आलो, पण आता पाणी सुकलंय. परत आम्हाला इथून आम्हाला आमच्या फल्या आमच्या गाड्या घ्याव्या लागतील आणि परत इथून आवर लांब आम्हाला जावं लागेल चालत, कारण आता जस्ट पाणी भरायला सुरुवात झाली, पाणी वरती जावायला लय टाइम लागेल अजून, लय म्हणजे संध्याकाळ होईल, तोपर्यंत नाही थांबू शकत, रात्र पडेल. ठीक आहे, आता परत एकदा घेऊ कष्ट. आईने अखेर कालवा फोरायला सुरुवात केली. कालवा मस्तच नाही मोठे,
मोठे मोठे आहेत.
कसं हात कडक एकदम, गोला व्हायचा आणि भारी. ओ बाबा बाबा बाबा, गोला थांब, असंच ठेव, असंच ठेव. गोला साईज बघा गोलाची,
अजून एक महिना गेलो अजून मोठं होतील,
कसला मोठा गोला येतो बघा, डेंजरस. अजून मोठं होतील ना.
अजून मोठं होतील ते. एक महिना गेलो अजून मोठं होतील.
कडक कडक एकदम कडक साईज आहे. ॲक्च्युली काल मला लेट झाला यावाला, म्हणून मी फोडायला नाही भेटलं मला.
त्याच लोकांचा फिरवा लागत ना.
हां, गोलं बघा कसं आत एकदम. अजून जसा ऊन आता उन्हाळा चालू होईल, गोलं भरलेले होते. चला फोडू द्या आईला पटापट पटापट. आईला कसा थोडा अनुभव आहे, पहिले जावाची जाम कालवना, म्हणून आई काढते पटापट, एकदम टेन्शन नाही. हे बघ कसलं गोलं एकदम जबरदस्त निघतात. आता ये तुम्हाला असं दिसतं ना गोलं, म्हणजे असं थोडंफार असं सफेद ते पिवलं होतीन, म्हणजे जसे भरतीन ना ते एकदम असं जाड पिवलं पिवलं होतीन ते.
अजून पिवळं दिसते. अजून थंडी होती ना, थंडीच्या मुलं हे असं आहे गुलाब गरमा बोलली का.
चला आयला एवढं फोरू दे, एकदा फोरलं का मी सगळं एकदा दाखवतोय कसं आहेत ते, नंतर आपण बनवू recipe. आईने मस्त आता कालवा साफ केलीच. कालवा साफ करायची मेहनत बघितली असेल, जाम डेंजरस खतरनाक असतं, कारण काढताना आई कालवा साफ करताना हात बीत लई सोलतान. आईने धुवायला घेतलीत ती धुवून पण एकदम व्यवस्थित काढायला लागतात, कारण त्याच्यामध्ये कच असतं.
कसं असतं काय कच.
हां, ती अशी कच असते, ती कच अशी एक सगळी काढायला लागते. एक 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 कालवा बघून ती सगळी कच काढायला लागेल. कडक भेटलेत आपल्याला आज, कडक एकदम, आज मजाच मजा. मस्त आणि साफ केली. एक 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 कालवा असं काढून पाण्याशी साफ करायला लागतं, दोन चार पाण्याने धुवायला लागतात, तेव्हा त्याच्या अंगाची सगळी कच जातं. हे बघा आता एक कच कारली आहे आणि सगळी कच कारली आहे कालवांची. कशी वाटते प्लेट आपली बघा कालवांची. आता एकदा धुते, एकदा अजून पाण्यात धुते ना.
हा, एकदा धुते अजून पाणी.
Oyster pathar ka bheja कडक. चला आईने मस्त आता ती धुवून घेतली एकदम जबरदस्त. आता ती बनवायला करू सुरुवात. तर बघताय समोर आपला कालवा आईने मस्त साफ करून घेतलं एकदम जबरदस्त. आणि आता आईने केली बनवायची तयार आहे. काय बनवतं?
तर फ्राय करते.
तवा फ्राय. चला आईने कांदा वगैरे घेतलाय.
कांदा, कांदा, आला, लसूण, मिरची आणि कोथिंबीर फ्रायसाठी.
आईची एकदम साधी सोपी recipe असतं, पण ती खायला जी मजा येतं ती सांगू नाही शकत.
आला आहे हे लसूण ग्रेव्ही बनवते आला लसणाची.
काय र, काय आलास? ओय बटार
भर तू भर.
शालन शालन दाखव काय चालवलंस तुम्ही. बटाटी बटाटी चालवली. आमची इकडं कालवांची recipe तयार होते कडक.
तेल टाकते तेल.
आईची एकदम साधी recipe असतं, पण ती चव बड्या बड्या हॉटेलमध्ये तुम्हाला भेटू शकत नाही.
दादा आपले कमी पडतात झाला.
मीठ
मीठ टाकते.
मीठ आपल्या कांदा लसणासोबतच आई शिजवतं.
कांदा लवकर शिजतं मग. तर टाकते कालवा. बघा कालवा. मी माय शिमकाला तसली कालवा होती, शिमग्याला तसली कालवा होती नी नुसती पिवळी पिवळी.
मग त्यात कांदा लसूण थोडासा करपवला आणि त्यावर सगळी कालवा टाकली आपली. ती कालवा ती पहिला पाणी सोडते.
चावलं म्हणजे पाणी निघाला अंगाचा आधी पहिला सगळं असेल तेवढा.
जबरदस्त recipe. कालवा बोलल्यानंतर सगळ्यांचा जीव. तर बघताय जसे आपण होडीमध्ये शिजवतो, नुसता आला लसूण आणि मीठ याच्यावर कांदा वगैरे याच्यावर नंतर त्याच्यामध्ये आपल्या गोष्टी ॲड केल्या जातात. तर ही पहिली अशी थोडी शिजवली की बाहेर शिजतात नंतर.
टाकते.
चिंच टाकताय, अंगाचा पाणी किती सोडलंय बघा.
हा
पहिल्याच मसाला टाकले असेल सगळा मसाल्यांचा पाणी पाणी मसाला गेले असता, पण तो आता थोडंसं सुकवलं आणि सुकवा पण थोडंसं आणि त्याच्यानंतर टाकू त्याच्यामध्ये आपले मसाले.
हळद टाकते आधी. हळद मिक्स करते आधी. सुका जरा किती बारीक झालं बघ ते.
किती होतं भरून दिसत होते डिश, किती बारीक झालं बघा. फक्त हळद मिक्स केली, त्याच्यानंतर आई टाकते आता मसाला.
मसाला मसाला
कडक खाल्लीच तोंडाला पाणी सुटायला लागलं.
चिकन मसाला, चिकन मसाला.
चिकन मसाला
बस झाली आपली recipe तयार आता. शिजली का?
पाणी सुकलं जरा, पाणी सोडतात ना ते अजून. तेच पाण्याला खरी चव असते गोलाची.
तो पाणी जो सोडते ना अंगाचा.
त्यालाच खरी चव असते, महत्व असते त्यालाच.
झालं, सुकलं ते आता.
ते आता लगेच. पहिला पाणी टाकलं असतं तर तेव्हा ते बाहेर पाणी गेलं असतं. जरा सुकू दे आता, सुकल पाणी. मसाला मटण बघ.
कडक. बघा आता कसं कशी झाली प्लेट आपली. कडक, एकदम कडक. बघा कसं आपलं आता झालं. कालवं जवळ जवळ आपलं रेडी झालं, कारण त्या वाफेवरच पहिले जास्त उकळवणं हळद मसाल्याच्या अगोदर.
होता
ते आता जवळ जवळ एकदम रेडी झालं. आता काय टाकतं?
कोथिंबीर.
कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर टाकते आहे.
जरा होऊ दे का झालं का खा भाकरीशी गरम गरम.
कोथिंबीर टाकून जरासा शिजवायचा, काम 25. कडक. बघा कसा काम. कालवा तवा फ्राय फायनली रेडी. आई आता बोलते थोडा वेळ झाकण देते.
हा, मग त्याची वाफ मिळेल ना त्या.
हा, मग अंगाची वाफ निघेल.
वाफ मिळेल. आपण देते.
झाकण देते, थोडीशी वाफ मिळू दे का खावाला रेडी.
हां,
चला आता फायनल बघूया आपली kalava कशी झाली. ओ हो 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 हो, कडक, एकदम कडक. बोलताना एकदम जबरदस्त कालवा बघा, खतरनाक. चला, तुम्हाला आमची recipe कशी वाटली ते एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला बाय.
झाले आता ते बंद कर.